ओम नमः शिवाय हा हिंदू धर्मातील अत्यंत प्रभावी आणि पवित्र मंत्र मानला जातो. याला पंचाक्षरी मंत्र असेही म्हणतात. भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी हा मंत्र सर्वोत्तम मानला जातो. या मंत्राचे महत्त्व काय आहे आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. मंत्र जपल्याने कोणते कोणते फायदे होतात आपण हे ह्या व्हिडिओत बघणार आहोत. हा मंत्र पाच नम शिवाय जे सृष्टीच्या पाच तत्वांचे पंचमहाभूतांची प्रतीक आहे. न म्हणजे पृथ्वी, क्षमा आणि धैर्य. म म्हणजे जल, शांती आणि शीतलता. शी म्हणजे अग्नी, पवित्रता आणि वा म्हणजे वायू, प्राणशक्ती आणि य म्हणजे आकाश, विस्तार आणि सर्व व्यापकता. ओम हा विश्वाचा मूळ ध्वनी आहे, जो परमात्माचे प्रतीक आहे. मनात शांती. या मंत्राचा उच्चार केल्याने मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि मानसिक शांतता लाभते, एकाग्रता वाढते. विद्यार्थी किंवा ध्यान करणाऱ्या व्यक्तींसाठी हा मंत्र. भयाचा नाश. या मंत्राच्या जपामुळे भीती, तणाव आणि चिंता कमी होते. साधकाला आंतरिक शक्ती मिळते. पापातून मुक्ती. धार्मिक ग्रंथानुसार खऱ्या श्रद्धेने केलेल्या या मंत्राचे जपाने मनुष्याची चित्त शुद्ध होते. जेव्हा आपण ओम नमः शिवाय चा जप करतो तेव्हा शरीरातील चक्रामध्ये कंपन निर्माण होते. त्यामुळे शरीरातील ऊर्जा प्राण प्रणाली सक्रिय होते आणि शक्ती भिरसण सुधारण्यास मदत होते. असे या मंत्राचा जप करण्यासाठी कोणत्याही कठीण विधीची ग या मंत्राचा जप करण्यासाठी कोणत्याही कठीण विधीची गरज नाही. तुम्ही तो कुठेही आणि कधीही म्हणू शकता. तरी पहाटेच्या वेळी रुद्राक्षाच्या माळेत एकशे आठ वेळा जप करणे अत्यंत फलदायी आहे. जप करताना डोळे मिटून भगवान शंकराच्या रूपाचे ध्यान करावे. महत्त्वाचे म्हणजे हा मंत्र केवळ धार्मिक नसून तो जीवनातील अडथळ्यांना सामोरे जाण्यासाठी लागणारी इच्छाशक्ती जागृत करण्याचे साधन आहे. म्हणून भक्तांनो, हा मंत्र रोज जपायला पाहिजे. प्रत्येक मनुष्याने जपायला पाहिजे. एकदम स्वच्छ निर्मळ हा मंत्र आहे, पाण्यासारखा पवित्र हा मंत्र. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा टॉपिकसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या ओम नमः शिवाय.